तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रत्येकजण मला कमेंट करून विचारत होतं की सोलरचा फॉर्म भरल्यापासून 10 दिवसात सोलर मिळतं का? कारण काही युट्यूबरनं टाकलेला आहे किंवा युट्यूबवर काही व्हिडिओ भेटतात आपल्याला बघायला, फॉर्म भरल्यापासून फक्त 10 दिवसात तुम्हाला सोलरचं इन्स्टॉलेशन हे करून दिलं जाईल. तर असे भरपूर सारे व्हिडिओ बघून त्यांनी मला विचारलं की 10 दिवसात खरंच सोलर भेटतं का? जर भेटत असेल तर लिंक कोणती आहे, आम्ही देखील ते सोलर घेऊ इच्छित आहेत, नेमकं आम्ही पण काय प्रोसेस करायची, अशा भरपूर सारे कमेंट आपल्याला कमेंट बॉक्समध्ये येत होत्या. त्यामुळे म्हणलं की एक व्हिडिओ बनवून तुम्हाला सविस्तर माहिती सांगावी की खरंच 10 दिवसात भेटतं का, जर भेटत असेल तर लिंक कोणती आहे, ही परिपूर्ण माहिती या चॅनलवरती किंवा या व्हिडिओमध्ये आपण देणार आहेत. व्हिडिओ छोटाच बनवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, अशीच अचूक माहिती आपण चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही फेब्रुवारी महिन्यामध्ये आकारण्यात आलेली होती, तेव्हा त्याची घोषणा केली होती आणि तेव्हापासून आतापर्यंत जवळपास भरपूर सारे 1,80,000पर्यंत पंप हे इन्स्टॉल करण्यात आलेले आहेत आणि 10 लाख सोलर पंप आम्ही येत्या 1.5 वर्षाच्या काळात देऊन जवळपास 50% शेतकऱ्यांचं विजेचं जे काही प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करू असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हणलेलं आहे. आणि आताच एक हिवाळी अधिवेशन झालं, त्या दरम्यान देखील सोलरला घेऊन त्यांनी मोठे प्रश्न उपस्थित केले किंवा तिथे देखील त्यांनी महत्त्वाची माहिती सांगितली. तर त्या अधिवेशनमध्ये ते देखील म्हणाले की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत तुम्ही फॉर्म भरा, फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला आम्ही जवळपास फॉर्म भरल्यानंतर 3 महिन्यामध्येच तुम्हाला आम्ही सोलर देऊ असं देखील ते त्या ठिकाणी म्हणलेले आहे. त्यामुळे तुम्ही जर फॉर्म भरला तर तुम्हाला 3 महिन्यात देऊ म्हणले तरी देखील सोलर हे लवकर येत नाहीत. काही ठिकाणी वेंडर सिलेक्शन होत नाही, काही ठिकाणी त्या फॉर्मचं तुमचं त्या ठिकाणी लवकर रिचेक होत नाही, रिचेक झाला तरी तुमचा फॉर्म पेंडिंगला पडलेला जातो. काही ठिकाणी पेमेंट करून देखील 2-2 महिने झाले, 6-6 महिने झाले, परंतु वेंडर सिलेक्शन येत नाही. काही ठिकाणी वेंडर कमी पडतात. तर भरपूर सारे प्रॉब्लेम हे शेतकऱ्यांना बघायला भेटतात. त्यामुळे जर तुम्हाला कोणी म्हणत असेल 10 दिवसातच सोलर तुमचं भेटेल तर तसं काही नाही आहे. तुम्ही सोलरचा फॉर्म भरल्यापासून तुम्हाला तिथून पुढे देखील ते 2-3 महिने तर कमीत कमी लागतातच, त्याहून अधिक देखील कालावधी या ठिकाणी लागू शकतो. कारण तुम्हाला 10 दिवसामध्ये सोलर पंप येणं हे काही शक्य नाही. काही ठिकाणी पैसे घेऊन करू शकतात किंवा काही ठिकाणी म्हणतात की आम्ही तुम्हाला लिंक पाठवतो, या लिंकवरून तुम्ही भरू शकता फॉर्म. तर तुम्ही कोणत्याही फॉर्म लिंकवर जाऊन करू नका, कारण मागील त्याला सोलर पंपची ऑफिशियल वेबसाईट आपण दिलेली आहे, तुम्हाला सांगितलेली आहे किंवा त्याविषयी देखील कसा अर्ज करायचा व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फॉर्म भरा. थोडा टाईम लागेल परंतु सोलर हे प्रत्येकाला मिळेल, कारण 10 दिवसामध्ये सोलर कुठलंही येणार नाही किंवा येत देखील नाही. कारण फॉर्म भरल्यापासून फक्त 10 दिवसात सोलर आम्ही आणून देऊ किंवा असे भरपूर सारे युट्यूबला व्हिडिओ बघायला भेटतात. त्याविषयी शेतकऱ्यांनी मला कमेंट केलं की खरंच 10 दिवसात भेटतं का, जर भेटत असेल तर आम्हाला देखील लिंक पाठवा असं त्यांनी म्हटले, परंतु तसं नाही आहे. कारण देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की जवळपास 3 महिन्याचा कालावधी देखील या ठिकाणी लागू शकतो आणि त्याहून अधिक देखील त्या ठिकाणी कालावधी लागत आहे. त्यामुळे कसं आहे, 10 लाख सोलर पंपचा कोटा देखील असला तरी अर्ज देखील त्याच जोमाने येत आहेत आणि अर्जाची रिचेकिंग करणं, त्यामधील डॉक्युमेंटरी अपलोडला काही येतात किंवा काही पेंडिंगला अर्ज असतात, असे भरपूर सारे अर्जाची स्थिती चेक करणं वगैरे त्यासाठी टाइम लागत आहे. त्यामुळे तुम्ही देखील कोणत्याही फसव्या लिंकवर क्लिक करू नका, थोडा वेळ द्या, तुमचं देखील सोलर येईल, तुम्हाला देखील सोलरचा मेसेज येईल. मेसेज आल्यापासून पेमेंट कशी करायची हे देखील आपण सांगितलेलं आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला सोलर आलं का नाही, किंवा तुम्ही जर सोलरचा फॉर्म भरला असेल, पेमेंट केला असेल तर तुमची कुठपर्यंतची प्रोसेस आहे हे देखील सांगा. तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू आपण कमेंट बॉक्समध्ये. जर तुमचा काही प्रॉब्लेम असेल सांगा, त्याविषयी व्हिडिओ देखील बनवू. असंच नवीन अपडेट, शेतीविषयक माहिती किंवा असं जर काही तुम्हाला योजनेविषयी, अनुदानाविषयी माहिती पाहिजे असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.